तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पा आम्ही गेलो होतो वावरामध्ये. तर वावरामध्ये पा काय काम चालू आहे. तर इथं चालू होते बकऱ्या चारणं, कारण की काय ना कपाशीला आता काहीच राहील नाही. तर चला म्हणलं बकऱ्या तरी खातीन, कसं राहतं मग पुरा खराब होऊन जातो. तसं बी त्या ज्या काय राही ना तर त्या पुऱ्या खराब होऊ राहिल्या. तर त्याच्यानं बकऱ्या चारणं लावल्या. तर पायी ती बंधारा तर ती इकडं इकडंच येऊ राहिली गावाची. तर तिकडं कपाशीमध्ये इतकी हिरवी कपाशी ना, तर तिकडं चरणं दिलं सोडून सनी, तर इकडे येऊ राहिली पुरी ती खायासाठी. तर आता इथे चारणं लावल्या त्यानं हरभरा जे आहे ना तर इथे काही टाकेल नव्हतं, कारण की गहू होता, म्हणजे इकडे गहू टाकला तर इकडं थोडं वावर पडेल होतं मग आमचं. तर तुम्हाला हरभरा दाखवते मी, पा किती भारी झाला आता. तर ह्या पाय हे हरभरा. त्या हरभऱ्याला काय झालं ना, तर त्याला पहिलं ना हे दिलं तर आम्ही म्हणजे इकडं वावर पडेलच होतं ते, किती दिवस पडेल राहिलं मग. तर आम्हाला वाटलं आता याच्यात काय पेरा ते समजत नव्हतं आणि त्याच्यात आऊत बी काही चालत नव्हतं. मग नंतर काय ना इकडं खेटून गहू आला. तर गावाचे ना काय झाले, आपा इथे गहू आला तर इथे आऊत चालतच नव्हतं. पण मग काय ना वावर जास्त पडेल राहिलं इकडं. तर म्हणलं इथे काय पेरा इथे काय पेरा ते समजत नव्हतं आम्हाला किती दिवस. तर म्हणलं आता याला तर काही म्हणजे चांगलंच वावर पडेल होतं आणि तिकडून जी नळी होती ना ती नळीचं पाणी पुरं निघा जाय आणि पुरं पाणी निघून सनी इकडं हे जे डाब आहे ना तर डाबामध्ये येत होतं. तर आता याला नीन नाही पा, पण मग आता भारी झालं बरं का, कारण की आता भरपूर दिवस झाले त्याला लावायला. तर आता हरभरा उगायला बी भरपूर दिवस लागत्या आणि त्याच्यामध्ये थंडी बी नाही आहे. तर आता त्याच्यामधलं फक्त आम्ही काय केलं, मोठं मोठं गवत उपटलं. तर आता भारी दिसू राहिलं ते. आणि इकडे गहू होता तर मग आऊत चालत नव्हतं. तर ते हरभरा मग आम्ही काय केलं, बोटानं टोचलं. तर हे पहा असं टोचलं, दाखवते मी तुम्हाला. तर काय झालं, कुठे पतलं झालं कुठे दाट झालं हे बा. तर असं झालं आता. तर इथे धसं होती थोडेफार, तर आऊत चाललं नव्हतं त्याची, कारण की काय झालं इथे गहू होता त्याच्यानं चाललं नव्हतं ते. तर आता इथे जास्त म्हणजे इथे जास्त गवत होतं, तर ह्या पाय इथे उपटून टाकलं गवत आता. तर बकऱ्या बी खाऊ राहिलं त्याला थोडंफार. तर त्याला वाटलं चांगलंच गवत टाकलं का मग त्या चरणं त्याला सोडून सनी मग इकडे इकडे पळत होते आता. तर इकडं पुरं आता इकडं उपटलं आणि आता हे जे आहे ना राहील थोडंफार, आता जे राहिले याला खुरप्यानं हे करून दे नाही म्हणजे उकरून दे नाही, मग काय होईल ना ते जा बारीक सारीक गवत आहे तर ते पुरं मरून जाईन त्याच्यामधलं. तर त्याच्याकरता म्हणलं आता काय बकऱ्या चारत होतो इथे थोड्या, म्हणजे कसं आहे ना कपाशी पुरी आता खराब होऊन गेले, त्याच्यात बोंड असे याचं सारखेच राहील नाही, पुरं खराब होऊन जाईल ते. तर बाकी हिरवीगार आहे असं वाटलं होतं का राहू द्या म्हणलं, कारण की कसं आहे थोडंफार निघन म्हणलं त्याच्यामध्ये नंतर मी. तर एकदम हिरवीगार कपाशी, पण मग आता त्याच्यामध्ये काही निघणारच नाही. तर त्याच्यामध्ये काही निघणार नाही त्याच्यानुसार. पाती कशी पोहू राहिली तिकडून, तिच्या मनामध्ये काय बोलू राहिली ती, मस्त उभं राहून पोहू राहिली, लगेच चरणं बी दिलं सोडून सनी.